तेल मालिश, तेल मालिश, तेल मालिश. तर आजचा दिवस होता तेल मालिशचा. तर सगळ्यांना तेल मालिश करायची होती आणि मग सगळेच पुढे असल्यावर आमची चार्ली का मागं बरं राहणार. आणि चार्ली तर खूप आवडते चे- तिला डोक्याला मसाज करायला, म्हणून चार्ली बसली मामा पुढं आणि मामाचा मसाज करत होती त्यांची भाची. तर हे सगळे मामा भाची बसून हेड मसाज चालू. सकाळी सकाळी मी मला काय दिवस निघाला, अंथरूण वगैरे काढा आणि आवरायला घ्या. मग सगळे जर म्हणले ठीक आहे सगळे चला चला चला, उठले सगळेजण आणि येऊन बसले डायनिंग टेबलवर, कारण सोफ्यावरचे उठणार डायनिंग टेबलवर बसणार. तुमच्या घरी पण असं होतं का, ज्या दिवशी सगळे एकत्र आले तर जागा बदलतात फक्त, कामं काही करत नाही. तसं आमच्या घरात चालू होतं, कामं करायला कोणी तयार नव्हतं, डिस्कशन पे डिस्कशन चालू होतं फक्त आणि निर्णय कुठला घेत नव्हते. तसं आम्हाला आज कुठं फिरायला जायचंय, काय करायचं ह्याचं काही डिस्कशन झालं नाही. डिस्कशन करता करताच आमच्या घरात आमच्या बहीण भावाची भांडणं सुरू होतात. तुमच्या घरी पण असं होतं का, बसल्या बसल्या बहीण भाऊ भांडणं करतात? मग आम्ही म्हणलं चला असू दे, तुम्ही तुमचा काय राडा घाला आणि आम्ही एक सेल्फी काढतो. निशा आमची एवढी आगाव आहे ना, सेल्फी काढायला गेली आणि आम्हाला म्हणायला लागली बघा फिल्टर किती छान आहे, बघा मी गोरी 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 काय नाही म्हणलं, माझा मोबाईल भारी आहे. तर त्या सासूचा आम्ही व्हिडिओ टाकला ना सासू सुनांचा, तर आम्ही दोघी सासू सुनांचे कॅरेक्टर आहे. तर कसं वाटले तुम्हाला, अजून व्हिडिओ बघायला आवडतील का नक्की कमेंट करून सांगा, तर आम्ही ते पण व्हिडिओ बनवू. आणि मस्त आम्ही त्या दिवशी एन्जॉय केला. मला त्या दिवशी म्हणजे शनिवार म्हणजे आयुष्यातला खूप चांगला दिवस गेला या वर्षीच्या अं, पहिला आठवडा आम्हाला, म्हणजे नाही का जो पण हा दिवस होता ना खूप एन्जॉय केला आम्ही. आणि मग सगळे म्हणले आम्हाला भूक लागली, कारण आम्ही दोघांनी तर शेक घेतला होता बाकीच्यांसाठी. मग मी म्हणलं चला तुमच्यासाठी काहीतरी छान हेल्दी बनवते, म्हणून मी तीन भोपळे घेतले, त्याला खिसलं, त्याच्यामध्ये ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ आणि गव्हाचं पीठ, बेसन हे सगळं घालून हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरे हे सगळ्यांचं मिश्रण करून त्याच्यामध्ये बारीक करून टाकलं आणि भरपूर तीळ घातले आणि मस्त पीठ मळून घेतलं. एक मोठं पातेलभर पीठ झालं होतं, कारण घरामध्ये आम्ही साडे दहा माणसं होतो, त्याच्यामुळे तेवढ्यांनासाठी खूप सारे पीठ मळून सगळ्यांसाठी करून दिले. लाईव्हला आले होते. त्यानंतर आवरला, आंघोळ करून आम्ही निघालो फिरायला. आणि फिरायला निघाल्यावर आमचं ठरलं होतं की हडशीला जायचं आणि हडशीला जाण्यासाठी निघाल्यावर आम्ही चांदणी चौकाच्या पुढे जसं गेलो, आई शपथ काय ट्रॅफिक होतं तुम्हाला काय सांगू, इतकं घाण ट्रॅफिक. म्हणलं चला इथं जागा आहे, रिटर्न गाडी वळवली आणि परत घरी आलो. आणि घरी आल्यावर काय सगळ्यांनी वडापाव खाल्ला होता त्यांनी रस्त्याने, आणि आम्ही काही खाल्लं नव्हतं, आम्ही वडापाव खात नाही. मग आम्ही घरी आल्यावर एक बाजरीची भाकरी टाकली, त्याच्यावर भरपूर तूप घालून गुळ घालून त्याचा मी चुरा करून दिला खायला, आम्ही दोघांनी खाल्ला. आणि त्यानंतर निवांत सगळे बसलो. आणि बसल्यावर ब- आमची चार्ली म्हणली माझे नेल्स जरा खूप खराब झाले, माझ्या नेल्सना जरा शेप देऊन दे का मम्मा, म्हणून ती मध्ये येऊन बसली आणि तिला नेल्सला शेप दिला. आम्ही धिंगा मस्ती करत मूवीला जायचं का बाहेर जायचं का असं कुठं ठरवलं नाही आणि जेवायला जाऊ म्हणून ठरलं. पण माझा भाऊ होता खूप चेंगटा, पैसे कशाला घालता जेवायला, मी मस्त मटण बनवतो म्हणजे माझ्या हातचं मटण खाऊन बघा तुम्ही. मग त्याने जाऊन स्वतःच्या पैशांनी मटण घेऊन आला. म्हणतात ना आता ते जाऊ दे नको आपण पुढचं नको म्हणू. मग त्याने मटण आणलं, सगळं मटण आणून त्याला मॅरिनेट केलं, लाल तिखट मीठ हळद काही मसाले लावून एक तास ठेवलं त्याने. त्याच्यानंतर ल- कांदा, हिरवी मिरची, लसूण, आलं, कोथिंबीर आणि खोबरं हे सगळं भाजून घेऊन त्याची पेस्ट बनवली. आणि आपण मटण बनवतो तेव्हा सगळ्या शेजाऱ्यांना वास येतो, तर तसंच माझ्या दुसऱ्या एका भावाला वास गेला आणि तो आला. मग तो आला तो मला मी रिकामा कसा जाऊ, मग त्याने आईस्क्रीम घेऊन आला सगळ्यांसाठी. आणि त्याच्या दाजींसाठी त्याने आणले ऑरेंजेस, कारण दाजी आईस्क्रीम खात नाही आणि मला पण आईस्क्रीम आवडत नाही, म्हणून आमच्यासाठी त्याने ऑरेंजेस आणले. मग असं आम्ही मस्त सगळ्यांना आईस्क्रीम दिलं, वाटलं खा खा खा, मामाने आणले तुमच्या खा. आणि आम्ही सगळ्यांना आईस्क्रीम दिली. भाऊजींनी काही आईस्क्रीम घेतली नाही, मला नको. मग मी माझ्या भावाला आईस्क्रीम दिली आणि सगळे आईस्क्रीम एन्जॉय करत होते.
आणि मग आम्ही म्हणलं चला, म्हणलं रेसिपी तरी शूट करू आजची. म्हणलं काय बनवतोय हा, कसा बनवतोय काय नाही बघून मग मी त्याच्या रेसिपीकडे गेले आणि मस्त रेसिपी बघितली. तर त्यांना त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये त्याने खडे मसाले टाकून त्याच्यामध्ये ते मटण टाकून दिलं आणि मटण टाकून फक्त मस्त वाफवलं त्यानं. त्याची बनवायची पद्धतच वेगळी आहे खूप, म्हणजे ना तो हळूहळू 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 प्रत्येक प्रोसेस हळूहळू करून तो बनवतो आणि त्याच्यामुळं त्याच्या भाजीला खूप चांगली चव येते. तर अशापैकी त्यानं मस्त तेल गरम होऊ दिलं, त्याच्यात सगळे ते मसाले जे केले होते त्याला बारीक करून ते टाकले, ते चांगले भाजून घेतले आणि त्यात मटण टाकून त्याच्यामध्ये दोन मोठे मोठे लसणाच्या कांड्या घातल्यात, म्हणजे अख्खा लसूण टाकला आणि कुकर लावून टाकला. तीन शिट्ट्या झाल्या आणि कुकरमध्ये तुमचं मटण एक रेडीच. मग काय बघायचंच काम नाही. आणि त्यानं मला मी पंधरा मिनिटात मटण बनवून तुम्हाला खाऊ घालतो आणि तसंच केलं, फक्त मॅरिनेट करायलाच वेळ गेला, बाकी करायला काही वेळ गेला नाही. मग मटण इकडं होईपर्यंत मग आम्ही काय करावं, कारण मी आज म्हणलं होतं तुम्ही हॉटेलला जेवायला नेत नाही तर मी काहीच काम करणार नाही, म्हणून मी आपली मस्त डायनिंगवर बसले होते. आणि बसल्यावर मग काय, विकास सर म्हणले मला थोडंसं संत्रे सोलून दे. मग संत्रे सोलून दिल्यावर कळलं की अरे संत्रे लहानपणी आपण एकामेकाच्या डोळ्यामध्ये टाकायचो, का टाकायचो? मग विकास सर बोलले डोळ्यांची हेल्थ चांगली राहते, डोळे क्लीन होतात. म्हणून आम्ही काय केलं, विकास सर म्हणले तू इथं बस, तुझ्या डोळ्यात मी संत्रे घालतो. मला घाला. लहानपणी पळून जायचो पण आता आम्ही संत्रे घालून घेतो तर संत्र्यामध्ये रसच निघना. आता अगोदर लांबून जरी संत्रा पिळा तर रस निघायचा, पण आताच्या संत्र्यांमध्ये रस नाही एकाच सालीमध्ये त्याच्या. पण बळ बळ कापू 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 किती वेळ लागला बघा. तर दोन थेंब डोळ्यावर पडले पण डोळ्याच्या पापणीवर लागलं डाय, आणि आता स्किन ड्राय झाल्यामुळं खूप आग झाली डोळ्यांची माझ्या. आणि बघा माझा चेहरा, माझा खूप म्हणजे ना खूप त्रास झाला. आणि त्यानंतर सगळा हा कार्यक्रम उरकेपर्यंत इकडं बघा आमचं मटण भावाने माझ्या तेलामध्ये वाफवलं होतं छान मस्तपैकी, आणि त्याला असं गरम पाणी ओतलं आणि शिट्टी लावून टाकली होती. त्याला मी म्हणत होते बाबा तू असं मटण करतो, आम्ही तर असलं कधीच नाही करत, आधी आम्ही मीठ घालून उकडतो हे ते मला ते काय कुठं नाही करायचे नाही, याला बघा चव वेगळी येते. आणि खरंच सांगते काय भन्नाट झालं होतं, सगळ्या घरात असा मस्त वास उठला होता. मग सगळ्यांची तयारी चालू होती, करा भाकरी कोण करणार, घरीच जास्त माणसं असले की असं होतं भाकरी कोण करणार. मग माझी बहीण म्हणली मी करते भाकरी, बसा तुम्ही सगळेजण. मला चला. मग तिला आम्ही भाकरी करायला बसवलं आणि तोपर्यंत सगळ्यांनी सॅलड वगैरे कापलं, काकडी कांदा लिंबू टोमॅटो, आणि ते सगळं कापाकापी करेपर्यंत आमचे सगळे घरचे मंडळी पोरं सगळी गेली बाहेर. म्हणजे आम्ही आत्ता जाऊन आलो, मस्त काहीतरी गोड खायला आणतो म्हणून ते गेले आणि जाऊन तिथंच बसले. आणि त्यानंतर आमच्या बहिणीने भाकरी करायला घेतल्या, तिच्याकडनं गोड बोलून बोलून नाही का व्हिडिओ करत करत तिच्याकडनं दहा बारा भाकरी करून घेतल्या मी, कारण मला आज भाकरी करायचं स्वयंपाकच करायचा होता आणि आज मी सुट्टी घेतली. अशा प्रकारे दिवस गेला. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला?